लोक रंग खेळू राहिले. याने मला तर कलर आणून दिला नाही, पुढे जाऊन देत नाही, नुसतं घरात बसून ठेवले. मग घरात जीवा लागा ना, काहून बाहेर वाट.
काय रे कमी बरोबर चालली.
आले काय?
हा,
मग कलर आणला का?
तुझ्या झाले डोक्याचं पाणी कलर आणायला.
म्हणजे अहो मला कलर खेळायचा आहे.
आता लहान डायरेक्ट कलर खेळायला तू.
लहान नाही, सगळ्या बाहेर खेळू राहिले गल्लीत, माहिती का? मला कलर नाही काय नाही,
कलर खेळायला का तू?
मला खेळायचंय.
आता तुला कवर रे कलर खेळायचं.
पैसे द्या, मी कलर आणले.
तू शांत बसती का?
कस काय म्हणजे तुम्ही खेळणारच नाही कलर?
मला नाही अशी माझी मला बोकस सवय नाही.
हा,
येड्यावानी काय करायचं, उठायचं कलर खेळायचं, जुने खेळायचं.
तुम्ही झाले म्हातारे आता, हे पोरं ते कलर खेळणार तुम्हाला दिसा ना का?
अरे ते पोर आहे तुका काय बाबा बाबा कोणतं?
कलर खेळायचा आहे मला. ए पोरं, मी पैसे देते, मला कलर आण द्या.
हा
द्या मला पैसे. कायचे देतो का ना? हो द्या, हो 10 रुपये.
अय तुमच्या पदरानं वा मूर्ख जावा तुमच्या का हो वा तिकडं. काय तू बी पोर गोळा करून घेते.
काऊन काढून दिलं? देत होते ते कलर.
अरे तो तोंड पुढे मग तू जर मला नको येडत काढून माणसं नाही ना माझ्यासारखा. आता ते तू शाणे झाले ना, कलर खेळ दिवस आहे का? मग त्या मागं तू कलर खेळली किती वेळ झालं कलर वरून.
कोणाची भांडणं झाली ती तुमच्यावरून झाले होते. तुम्ही सदा लोकांना कलर लावायला जात,
तो तुला एका माणसाला कलर लावला मी त्याचं तू डोकं नाही फोडलं का?
मग तेव्हापासून तुम्ही मला खेळून दिला का?
मला सण नाही, माझ्या बायकोला कलर लावले, मला कसं काय सण होईल? मी डोकंच फोडून टाकलं त्याचं डायरेक्ट.
अहो मला नाही लावित कोणी, मी जाते ना लावायला.
का तुला काय काय तुला घरात कोण गेली अजून?
नाही नाही, मला कलर खेळायचा.
ते ते भांडण अजून वर्षभर मिटवता मिटवता गेली.
मला काय माणसाला नाही लावायचं कलर, बाया बाया खेळायचं आम्हाला.
मग मग तुमच्या जाव पडले का मग माणसाला लागला त्याला. मग
अहो, काय कोणी
मी काय म्हणतो, मला सगळं पटत पण तुला एखाद्या माणसाला हात लावला ते मला खापत नाही.
मला नाही माहिती, तेच बस झालं तुमचं.
हा सतत येते म्हणजे निमित्त म्हणजे
सदा तेच आहे. काय झालं निमित्त लागत तुम्हाला. तुम्हाला पाहिजे, मला कलर आणायचं,
तुला सांगतो येड्यावानी करू नको बकुळे, तो तोंड पुढे मग का.
मला कलर खेळायचं बस.
तू एक काम कर, घराच्या घरात घर लावून किती तू अंगावर ओतून घे, बरं बाहेर नाही निघायचं.
मी नाही देणार का पैसे?
अरे काय इतर तितर तोंड करून टाकी ते पोर एका बायचं पाहिलं निम इमन तोंड काळं निम तोंड निळं झालं. हा आम्ही डाचकलो त्या बाईला पाहून माहिती का, आंध्रामधून निघाली, मला भूतात निघालं का ते ते रंग बिंग नाही खेळायचा.
अहो नंतर आंघोळ करता. नाही खेळून देणार का?
नाही म्हणजे नाही.
मी तुम्हाला बी नाही खेळून देणार. घरात व्हा मग तुम्ही.
कोण मला हौसच नाही, मला याची हौस नाही याची बारीक पोरवाणी.
तुम्ही पण हा ना वा घरात. काय मी नाही खेळणार, तुम्ही नाही खेळणार.
हा नको बडबड करू, शांत बस.
तुम्ही बी आज जायचं नाही कुठं बाहेर तुम्ही.
कुठं मी नाही जाणार कुठे. मी तू काय माहिती काय माव मॅनेजर आहे का?
हा म्हणजे बायको आहे मी तुमची,
हा मग आहे बायको, मग काय डोकं कोणाचं का बायको?
अजिबात नाही जायचं कुठं.
हा मी नाही जाणार बाई.
म्हणजे मला सगळी बंदी आहे, तुम्हाला सगळं चालू आहे.
मी काय म्हणतो ते सगळं बाई, पण तुला एखाद्यानं हात लावला तर मला खापणार नाही.
हा निमित्त लागत हो तुम्हाला, तुम्ही पैसे वाचिता.
हे बाय तुला सांगतो, एखाद्या बायना लावलं तर सर होईल, पण एखाद्या माणसानं जर तुला कलर लावता का जर लावला ना, तू टीम कवलंच मी दगडा खाली.
सगळे लोक कलर खेळू राहिले. अहो आम्ही बाया बाया खेळू राहिलो.
मी त्याचं डोकं फोडून त्याला लाल करीन, मग आपल्या नाही लागलं तर.
अहो एवढं भांडण त्यांना कसं नाही खेळायचं मला. जा जा, तुम्हाला कुठं जायचं.
हा तो डोकं फोडीन, त्याचं डोकं फोडीन.
फुकटचा रंग तो लाला.
हा ना.
हा.
बर.
हा.
जा, नाही खेळायचं मला कलर. ए, जा रे पोरा घरी जा, जाऊ दे, मला नाही खेळायचं, जा रे.
आणि वय.
हा, ओके.
काय नाही आणायचं मला कलर. ए बाबा जा.
झाले मावशी मग.
बाई, काय माणूस आहे बाई, पोरं जमा केले होते, चांगले कलर खेळले असते. टाकी भरून तुली पाण्याची नाही बाबा, कुशाल कलर खेळून देईना. जाऊ दे, मरू द्या, जाते करा.
बरं मी काय तो
काय आता?
रात्री काय ना पोट भरलं नाही सुईचं.
मग?
तो त्याला जिरकणी आता मी आटे आणतो, तो चार कोण चाल आपल्याला.
आता अंडे आणायला चालले का?
त्याला काय होतं आटे रंगपंचमीला काय?
जा, या घेऊन.
हा.
आणि दोनच आणा तुमच्या पुरते.
का बरं तू तू- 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 अरे काय जायचं मला.
मला नाही खायची. मला मूडच नाही, तुम्ही मला कलर नाही खेळून दिला ना, माझा सारा मूड गेला.
हा. हा, तो गेला मूड कुठं.
हा, जा, या लवकर.
जातो. हा.
कलर कसं काय आला मला?
<laughs> आज रंगपंचमी नाही का?
कस काय लावला कलर? कोणी सांगितलं कलर लावायचा?
रंगपंचमी नाही का आज?
हे विचारलं मला कलर लावताना.
काय त्याला विचारायला लागत का?
मग कोणा?
लावलं का हाताला लावलं मग कसं लावलं? मग तू तो कसं मला लावला?
मग तुम्ही कसं काय मला लावला? मग मी पण लावला.
मग लावू दे. अरे मी कसं लावलं मग तुला एवढं माहिती आहे कसं लावलं? आता हाताने लावला.
कसं?
पाहुणे नका ना अजून अंडे घेऊन येतो.
कसं काय लावलं मग तुला एवढं कळत नाही. कलर हाताने लावायचं.
हा, आता विचारायचं ना कलर लावताना.
तरी ती पिचकारी नाही आली, जर पिचकारी मारली ना मग तुला लाल करता येईल.
म्हणजे मला कलर खेळून देना आणि कलर खेळू राहिले
मग टाकी कुठून असतं?
हा, टाकी
तर बाईला कलर लावला. इच्छा नाही, किती भांडणं या माणसाला माहिती नाही चांगलं.
हे तुझ्या बायकोचे मी भांडणं चालू आहे, तुम्ही का कलर लावला? तुम्हाला ते ताण
हा तू काय झाली का आपण पाहिजे मग माहिती नाही.
का? हा, तुम्ही हिला कलर कसा लावला तुम्ही?
काय कोणी?
काय काय तुला तुम्ही भटक भावाने, तुला माहिती ना तुझ्यामुळे भांडणं होतं ना.
भटक भवानी नाही, मी मी इकडून चालली होती, मी नाही सांगितलं कलर लावायचा, त्यांनी कलर लावला, मला विचार त्याला.
हा, नाही नाही, तो का तुम्ही काय म्हणले, कलर लावायचा नाही, कलर खेळायचा नाही. तुम्ही हिला कसं कलर लावला?
अरे
पाहिजे.
ए शांत सर, बोल ना. कलर लावला कसं काय हिला?
कसं लावलं म्हणजे?
मग तुम्हाला माहिती ना आपल्याला
कसं लावलं तुला माहिती नाही? अरे असं लावलं ना, कसं लावलं म्हणजे कलर?
तुम्ही मला कलर लावला का, तुमची लावला कसं काय?
हा, कसं
हा,
मी नाही सांगितलं लाव म्हणून.
काय लावलं आईला? काय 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 बाय बाय बाय, कसं लावलं म्हणजे?
इको बाजी मी चालली होती.
तुम्हाला माहिती ना आपले भांडणं याच्यावरून, मग तुम्ही याला कलर लावला आले का बाहेर?
हा मग कलर लावला नाही.
एवढं तर तर धाकत नाही. पण मला मला नको बोल, मी त्याला नाही म्हणत की मला कलर लाव, मला बोल म्हणून.
धाकत नाही म्हणजे तो झालं हे सगळं. तुम्ही ना घरी झाला म्हणजे मला कलर खेळून नाही दिला, मी बायामध्ये खेळत होते.
खेळायचं काय कलर का तू बारीक पोरं का खेळायला?
इकडे सगळे माणसं मेले का? तिकडे लावा ना माणसाला.
हा.
हा,
त्याला माझ्या इंटरेस्ट लावायला, तू काय करशील मग?
काय झालं?
त्याला इंटरेस्ट माझ्या.
मी तुम्हाला दाखवते. तुम्ही चाल का भटक भावाने.
हा, घरी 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 जाऊन त्याला दाखव, त्याला घरी जाऊन दाखव.
हा, नवरा लागतो काय तुला? हा, मला काय सांगते याच्या
मला काय सांगती? त्याला त्याला बाजू ठेवायचं ना घरात.
तू ना तपास उचल निघतो.
आपला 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 कासरा आपल्या हाती ठेवायचा.
कासरा राहत नाही ना हातात.
मग मला काय सांगती ना राहत हातात तर?
पाहिलं का कशी बोल राहील ती?
ते माझ्या हातात कसं राहते, पण त्याला चला लगेच निघते माझ्या मागं.
हम्म.
जा.
हा.
तू फक्त हातच लावून दाखव.
ते हाय हाय तुला माझ्या मागं कसं निघते चाल.
सोड सोड मानावर सोड.
आजच्या दिवस खेळ असतो ना आम्ही.
हे हे काय काय जात चाललंय
नाही.
काय झालं
तुमचं?
काय नाही, काय नाही,
हा, काय?
शिरपतराव?
काय नाही, काय नाही.
या बाईच्या नवऱ्यानं मला करायला लावलं, मला मला भांडते ती.
हा, काय काय झालं?
हा काका, मी लुटले, सगळे बरबाद झाले. माझ्या नवऱ्याने या बाईच्या नादी लागून आहे ना.
अगं बाई, फक्त कलरच लावला, दुसरं काय नाही केलं बरबाद व्हायला.
काय? हे थांब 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 थांब.
हो, सगळं बरबाद केलंय ना.
काय?
मला काय सांगू तुम्हाला सरपंच?
काय केलं बरोबर?
नाही नाही, काही नाही.
त्या घरात काय केलं ग मी?
हा, माझ्या नवरा त्या नादी लागला ना या कलर पायी.
ए, काय काय केलं?
काय नाही, काय नाही, ते झालं.
हा.
ही वय का आता कलर खेळायची का तुमची?
हा
माझी वय आहे कलर यांना.
हा, तिला कलर कस काय लावला?
या गावाचा लावला.
असं लावला?
हा.
हा
हो, तुम्ही सुधरा ना,
अहो काय तुम्ही
का पा
लोक नाव ठेवू राहिले तुम्हाला.
हा?
हा.
हसू इथे हसू.
हा.
पण तुमचं काय काय बिघडलं का?
नाही नाही, बिघडलं आता. तुमच्या मागच्या वर्षी भांडणं झाली होती.
हा.
हा, परत भांडणं करायची का?
पोलीस पाटील, मी काय
अहो,
हा हा, मग काय?
म्हणतो ना, ना ऐकत लावा फोन, येऊ द्या मोठी गाडी.
हो, आज
मागच्या वर्षी मी असंच केलं, या माणसानं सारे धिंगाणा करून टाकला.
हा,
मी काय म्हणतो,
मला बोलून काहीच फायदा नाही तर नवऱ्याला बाई तू.
तू ना पाहिले नाही की तू पसाला घेऊन.
33 न
मी निघणार नाही.
ए,
काऊन निघू मी?
मग येऊ देतो नवऱ्याला, मी सांगत.
माझं गाव आहे, मी काऊन निघू? हा, येऊ दे माझ्या नवऱ्याला.
33 नंबरला फोन लावा तुम्ही, काय पाहत्या मग आपल्या
हा, लगेच लागतो.
तेच नंबर तुम्हाला उचलून देते.
गावात कसं काय
का बरं?
मग
कलर तुम्ही जर बा माणसाला लावी त्या केस आमच्या का आली तुमची?
हा, नाही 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 नाही. हा.
ओ, हे रंगपंचमी तुम्हाला कळतं का? कोणी कोणाला लावू शकतं,
ए, रंगपंचमी तर काय गावातले माणसं मेले
पाच रंगपंचमी
कोणी कोणाला लावू
सारे?
म्हणजे कस काय?
शकतं.
तुलाच लावायला आले ते कलर.
ए, ए,
टप्पा.
ए,
पंचमी आहे.
थांब थांब ते बाई.
आमच्याकडनं लावती.
हे बाई, इकडं पंचमीमुळे आहे ना थोडी दंगल व्हायली मार्काची, लय भांडणं झाले.
लय भांडणं झाले म्हणा, एखादं मरण.
लय भांड झाले मला बाईचं.
हा हा, आहे ना
लवकर गाडी घेऊन ये म्हणा.
हा.
शिरप्याला आधी अटक करावं.
हा, याला उचलून द्या आता असं सापड.
का बदल?
चला चला, लवकर या.
ऐ, मला कस काय नाही? हा.
नाही त्याच्या बायकोलाच न्या.
आले आले, गाडी येऊ राहील.
हा.
हो.
गाडी येऊ द्या ना.
तुम्ही का बद्दल फोन केला?
या बाईला नेऊन घेऊन
काय ये असं बायला लावून दंगल होईल.
फोन का बद्दल केला?
ए, तुला काय करायचं रे?
हा, आम्ही पाटील आहे.
हा.
मग ये बाईचं तुझं भांडण चाललं होतं मागच्या वर्षी,
माणसांना लावित का मग बाहेरलाच नाही.
मी काय म्हणतो, तुझ्या बाहेर का माणसाला लावायचं का मग?
मग माणसाला लावायचं ना, लावा ना.
तुम्हाला लावू का? तुम्हाला लावू? मग घ्या, मग लावा तुझ्या.
अरे काय लावलं तुम्ही धंदे?
नाही
हा, घरी.
हा.
मग आता रंगपंचमी पण बायला काय लावायचं काम आहे?
मग का मग
येऊ द्या पोलीस मग आता सांगा
अहो,
ओ
तुम्ही.
कोणी कोणाला लावतो तुम्हाला सांगितलं ना.
हं?
सरपंच,
हा
काय?
त्यामध्ये बायला लावले, मग का माणसाला लावायचं का?
नाही नाही, बायलाच लावित बरोबर आहे.
हो काका, मा नवऱ्याला लय बायांचा नाद आहे, सारखा बायामध्ये हिंडतो.
हा, नाही नाही,
हा,
हा, हे माणसं नाही दिसले का तुम्हाला कलर लावायला?
त्याच्यामुळेच घरी घरी भांडणं ला.
मी लय बायला लावले हो.
त्याच्या बायकोने जर कंप्लेंट दिली ना यांना दोघांना आता उचलून देतील.
हा, नाही नाही,
मला नाही घेत गेलं कोणी उचलून.
नाही का?
मला नाही.
बर
तुला तुला सुद्धा न्यावं लागेल. चल.
बरं मी काय म्हणतो, हो हो, जे काय करणार आहे, काय करणार आहे तू, काय करणार
जाऊ तिथं घ्या, ग्रामपंचायत घ्या धरून चला.
काय
आहे?
नाही नाही, घ्या धरा धरा तिकडून
हा,
करणार म्हणजे?
धरा.
नाही
हा.
नाही नाही, धरा तिकडून धरा, तिकडून धरा.
हा, नाही.
मला दगड घेऊन दे,
चला चला चला
याला पहिले
दगड घेऊन दे, दगड दे. याचं डोकंच फोडू मी, डोकंच फोडतो.
नाही नाही,
काय ना येणं कळ लागले माझ्यासाठी.
पंचायत चला चला पंचायती चला पंचायतीमध्ये कोंडून टाका, पोलीस गाडी व्यवस्था.
नाही. हा हा.
पंचायतीमध्ये.